शिरपूर तालुका पोलीस स्टेशन अंतर्गत गधडदेव परिसरात रामपूर फाट्यावर वनजमिनीवर कब्जा करण्यावरून दोन गटात गोळीबार झाल्याप्रकरणी टोळीच्या म्होरक्यांसह 19 जणांवर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेनंतर 6 संशयितांना अटक करण्यात आली. बुधवारी आरोपींना 4 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. तालुक्यातील गधडदेव परिसरात राण्या मेहा पावरा आणि जयसिंग उर्फ जाड्या जमाल पावरा या दोघांचा आदिवासी भागात वन विभागाच्या हद्दीतील जमिनीवर अतिक्रमण करून मध्य प्रदेशातील गरीब लोकांना भाडेतत्वावर देण्याच्या कामात टोळ्या कार्यरत आहेत. 1 ऑक्टोबर रोजी वनजमिनीवर कब्जा करण्यासाठी रामपूर फाटा परिसरात दोन्ही टोळ्या घातक शस्त्र, लाठ्याकाठ्या आणि ठासणीच्या बंदुका घेऊन समोरासमोर आले होते. त्यातून तुफान हाणामारी झाली. या मारहाणीत धरमसिंग शंकर पावरा, राजल्या मुरल्या पावरा राहणार अंबाडूक व महेंद्रसिंग रंदे मध्य प्रदेश असे 3 जखमी झालेत. या प्रकरणी तालुका पोलीस ठाण्यात 19 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Majha Khandesh News bureau, Shirpur.